मंडळी नमस्कार. मंडळी, मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या मतदारसंघापैकी Chhatrapati Sambhaji Nagar loksabha मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा मानला जातो. Chhatrapati Sambhaji Nagar मराठवाड्याची राजधानी असल्यानं इथल्या राजकीय समीकरणांना देखील सर्वत्र महत्त्व देखील दिलं जातं. मंडळी, या loksabha मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि तब्बल पाच वेळा खासदार राहिलेले Chandrakant Khaire यांना लोकसभेला पक्षानं पुन्हा एकदा उतरवलं आहे आणि त्यांची उमेदवारी ही अपेक्षितही होतीच. कारण आपण खैरे यांच्या राजकारणाचा जर विचार केला तर अतिशय कट्टर शिवसैनिक म्हणून जिल्हाभरात मोठा जनसंपर्क असणारे नेते म्हणून देखील त्यांची ओळख आहे. आणि तसंच ठाकरे आणि मातोश्री यांच्याशी एकनिष्ठ राहून खैरे यांनी कायम ठाकरे परिवाराशी आपले चांगले संबंध जोपासलेले आहेत. मध्यंतरीच्या राजकीय वादानंतर अर्थात या उमेदवारीवरून बरीच चर्चा देखील झाली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas danve हे देखील लोकसभेच्या निवडणुकीत उतरवण्याची इच्छा त्यांना होती आणि त्यामुळे दानवे आणि खैरे यांच्यात वाद होऊन दानवे बंडखोरी करतात का अशा देखील चर्चा राज्यभर झाल्या. मात्र मातोश्रीनं हस्तक्षेप केल्यानंतर या दोघांचा वाद मिटला आणि दोघंही लोकसभेच्या कामाला आता जोमाने लागलेत. आणि या एकनिष्ठतेचं फळ म्हणूनच नुकतंच Ambadas danve यांना शिवसेनेनं नेतेपदी देखील बढती दिलेली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात दानवे यांचं वजन निश्चितच वाढणार आहे. इकडं खैरे यांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी महायुतीनं अजूनही इथून उमेदवार दिलेला नाही. अजूनही इथं कुणाला उमेदवारी देण्यात येणार किंवा ती कोण खेचून आणण्यात यशस्वी होणार, Shivsena शिंदे गट की भाजप, याबद्दल अजूनही तर्क वितर्क लढवले जातात. एकीकडे महायुतीकडून पैठणचे आमदार sandipan bhumare यांच्या नावाची देखील चर्चा झाल्याचं म्हटलं जातंय, तर दुसरीकडे अजूनही केंद्रीय अर्थराज्यमंत्री Dr Bhagwat Karad हे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या वारंवार बैठका आणि भेटी घेत आहेत. त्यामुळे इथल्या उमेदवाराच्या नावाची घोषणा होईपर्यंत खैरेच्या विरोधात कोण असेल याबद्दल अजूनही उत्सुकता असणार आहे. तर दुसरीकडे विद्यमान एमआयएमचे खासदार Imtiaz Jalil हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांना देखील आपल्या प्रचाराला आता सुरुवात करावी लागलेली आहे. आणि नुकतंच एमआयएमचे ज्येष्ठ नेते Asaduddin Owaisi यांनी देखील छत्रपती संभाजीनगरमधल्या आपल्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची बैठक घेत त्यांना मार्गदर्शन केलंय. लोकसभेची रणनीती देखील त्यांनी आपल्या नेत्यांना सांगितल्याचं बोललं जाते. गेल्या वेळी वंचित आणि एमआयएमची आघाडी असल्यानं या loksabha मतदारसंघात Imtiaz Jalil यांना वंचितचं देखील मोठं पाठबळ मिळालं होतं आणि त्यामुळेच ते इथून विजयी देखील झाले होते. यावेळी मात्र वंचित बहुजन आघाडीनं या लोकसभेसाठी Imtiaz Jalil यांचे कट्टर विरोधक असणारे काँग्रेसचे माजी नगरसेवक Afsar Khan यांना उमेदवारी दिली आहे आणि या उमेदवारीवरून mim आणि Imtiaz Jalil यांना एक मोठा धक्का मानला जातोय. कारण एकतर वंचितची असणारी महत्त्वाची ताकद यावेळी एमआयएमच्या उमेदवाराच्या पाठीमागे नसणार आहे. त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीनं दिलेला उमेदवार हा muslim असल्यानं आणि त्यांचा राजकीय अनुभव इतका दांडगा असल्यानं वंचितचं मतदान घेण्यात ते यशस्वी होतीलच. मात्र मुस्लिमांची देखील अनेक मतं किंवा मोठ्या प्रमाणात मतं Afsar Khan घेऊ शकतात आणि याचाच फटका हा Imtiaz Jalil यांना इथून बसणार आहे. कारण गत वेळेला फक्त पाच हजार मतांच्या फरकाने Imtiaz Jalil हे निवडून आले होते आणि यावेळेला Afsar Khan यांच्या उमेदवारीनं मुस्लिमांची बहुसंख्य मतं वंचितच्या पारड्यात जातील आणि अर्थात ही सगळी मतं Imtiaz Jalil यांची असणारी होती.
त्यामुळे mim आणि Imtiaz Jalil आता कोणता नवीन डाव टाकतात हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. Afsar Khan यांच्या राजकीय पार्श्वभूमीचा जर आपण विचार केला तर ते congress चे अतिशय कडवट कार्यकर्ते होते. तब्बल तीन वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून गेले. महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. स्थायी समितीचे देखील ते अध्यक्ष होते आणि छत्रपती संभाजीनगरातली congress संघटित करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. आणि mim चा संभाजीनगरात प्रवेश होण्यापूर्वीपासून ते इथले मुस्लिमांमध्ये प्रभावी आणि वजनदार नेते म्हणून चर्चेत होते. त्यामुळे वंचितनं त्यांना उमेदवारी देऊन एक प्रकारे Imtiaz Jalil यांच्यासमोर एक प्रकारचं मोठं आव्हान निर्माण केलं आहे. कारण वंचितची सगळी मतं मिळवण्यात Afsar Khan यशस्वी होणारच, अधिक मुस्लिमांची मतं, त्यांची पारंपरिक असणारी मतं देखील Afsar Khan यांना आता मिळणार आहेत. त्यासोबतच आपण जर महाविकास आघाडी म्हणून खैरेंचा जर विचार केला तर यावेळी खैरेंच्या पाठीमागे पारंपरिक शिवसैनिकांची मतं, त्यांच्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाची असणारी मतं आणि congress ची असणारी मतं ही खैरे यांच्या पारड्यात पडतील. त्याला कारणही यंदा तसंच आहे की अनेक वर्षांनी Chandrakant Khaire यांनी यावर्षीच्या रमजानमध्ये संभाजीनगरमधल्या महत्त्वाच्या muslim व्यक्तींच्या भेटीगाठी घेतल्यात. तसंच उद्धव ठाकरे यांची असणारी मुस्लिमांबद्दलची झालेली मवाळ भूमिका आणि Chandrakant Khaire यांची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी घेतलेली भूमिका, त्याचा जर आपण टोकाचा असणारा मुस्लिमांचा जर विरोध पारंपरिक बघितलेला असला तर तो आता कमी झालेला आहे. खान की बान या प्रश्नाच्या भोवती सातत्यानं Shivsena इथून निवडणूक लढवत होती. महाविकास आघाडीसोबतच्या समीकरणामुळे यावेळी मुस्लिमांना विरोध न करण्याचा पवित्रा शिवसेनेनं आणि पर्यायानं Chandrakant Khaire यांनी देखील स्वीकारल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळेच मुस्लिमांची मतंही खैरेंना मिळू शकतात असं राजकीय मत विश्लेषक व्यक्त करतायत. त्यामुळे या loksabha निवडणुकीमध्ये मुस्लिमांच्या मतांचं ध्रुवीकरण निश्चित मोठ्या प्रमाणात होणार आहे. काही मतं घेण्यात Afsar Khan यशस्वी होतील तर काही राष्ट्रवादी आणि congress ची मतं ही Chandrakant Khaire यांच्या पथ्यावर पडतील. वंचितच्या muslim उमेदवारामुळे या खेळीमुळे Imtiaz Jalil यांच्या अडचणीत देखील आता वाढ झाल्याचं म्हटलं जातंय. तर यावेळी muslim मतांचं ध्रुवीकरण कसं होणार नाही याची काळजी mim कडून घेतली जाणार आहे. त्यासाठी नुकतंच ओवैसी यांनी muslim धर्मगुरूंच्या भेटीगाठी घेतल्या. तसंच एकगठ्ठा muslim मतं जलील यांच्या मागे कशी उभं राहतील याची काळजी घेतली जाणार असल्याचंही बोललं जातंय. असं असलं तरी या लोकसभेच्या लढतीचं चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही असंच म्हणावं लागेल, कारण महायुतीचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही. त्यामुळे ज्यावेळी महायुतीचा उमेदवार इथून निश्चित होईल त्यावेळी छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या लढतीतलं चित्र अधिक प्रमाणात स्पष्ट होईल. त्याची अपडेट आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.